आज उंबरखिंडीचा विजय दिवस. छत्रपती शिवरायांनी आठशे मावळ्यांच्या मदतीनं कारतलब खानाच्या हजारोंच्या फौजेवर गनिमी काव्यानं मारा केला. उंबरखिंडीतल्या विजयाला तीनशे सत्तावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं उंबरखिंडीचा रणसंग्राम जाणून घेतलाय इतिहास अभ्यासक प्रशांत देशमुख यांच्याकडून आमची प्रतिनिधी स्नेहल पाटकर यांनी.
उंबरखिंड शौर्य, पराक्रम आणि गनिमी तंत्रानं जिंकलेली छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेली ही लढाई. आज उंबरखिंड विजयाचा दिवस आणि हा विजय नेमका कसा मिळाला आणि काय होती ही उंबरखिंडची लढाई, कसा होता हा रणसंग्राम, हे आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत इतिहास अभ्यासक आहेत प्रशांत देशमुख, त्यांच्याकडून. नमस्कार सर.
नमस्कार.
उंबरखिंडचा रणसिंग म्हणजे रणसंग्राम, खरं तर संपूर्ण विजयाची उंबरखिंड असं जे म्हटलं जातं, म्हणजे हा संपूर्ण विजय असा समजला जातो आणि इतिहासातलं हे एक महत्त्वाचं पान आहे. तर नेमकी ही उंबरखिंडची लढाई काय होती आणि हा जो रणसंग्राम होता तो आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
अगदी. आणि मलाही सांगायला आवडेल की आज दोन फेब्रुवारी दोन हजार अठरा, बरोबर तीनशे सत्तावन्न वर्षापूर्वी, म्हणजे दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्टला याच जागेत, म्हणजे आपण आत्ता जिथे उभे आहोत याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी कारतलब खान, जो शास्ता खानाचा सरदार, त्याच्या सैन्याला पूर्ण पराभूत केलं. आता तुम्हाला कदाचित असं वाटेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक लढाया केल्या असतील, अनेक लढाया जिंकल्या असतील, मग या लढाईचं महत्त्व काय? या लढाईचं महत्त्व असं आहे, कारतलब खानाकडे वीस हजार सैन्य होतं आणि त्याला पूर्ण पराभूत करायचं म्हटलं तर या नियमानं छत्रपती शिवाजी महाराजांकडे साठ हजार सैन्य असायला हवं होतं. पण तुम्ही कल्पना करू शकत नाही, आमच्या राजांकडे फक्त सैन्य होतं एक हजार आणि त्या एक हजार सैन्यानं जवळपास वीस हजार सैन्याचा पराभव केलेला आहे. खात्रीनं तुम्हाला सांगतो की जगाच्या इतिहासात ही इतक्या मोठ्या फरकानं लढली गेलेली ही दुर्मिळ लढाई आहे.